स्वातंत्र्य दिनी श्याम चौकातील नूतन कन्या शाळेत ध्वजारोहण करण्यात आले. शहरातील समाजसेवी लप्पी सेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते घंटी घड्याळवर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत सादर करून देशाचा अभिमान बाळगण्यासाठी जयघोष केला. याप्रसंगी शाळा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी जाजोदिया यांचा सन्मान केला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन amravati शहरातील श्याम चौकात असलेल्या नूतन कन्या शाळेत समाजसेवी लप्पी सेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय उत्सव साजरा करण्यात आला. शाळेतील टॉवर म्हणजेच घंटी घड्याळवर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र गीत सादर करण्यात आले. कार्यक्रमात चंद्रकुमार जाजोदिया यांचे शाळा समिती पदाधिकाऱ्यांनी मोमेंटो, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
स्वातंत्र्य दिन के उपलक्ष्य में मैं सभी देशवासियों को हार्दिक हार्दिक शुभकामनाएं देता हूँ. बड़ा सौभाग्य का दिन है आज मेरे जीवन में कि मुझे आज यहाँ पर नूतन कन्या विद्यालय में इस शिक्षण संस्था में आने का सौभाग्य प्राप्त हुआ. मैं सभी सभी से एक ही निवेदन करना चाहूँगा कि यह स्वातंत्र्य हमारे स्वतंत्रता सेनानी, हमारे बलिदान देने वाले अनेक अनेक क्रांतिकारियों ने और अनेक अनेक भारतवासियों ने, जिसमें सभी जाति धर्म के लोग शामिल थे, उनकी कुर्बानियों से हमें यह स्वतंत्रता मिली है. हम सबका यह कर्तव्य है, दायित्व है कि हम इस आज़ादी को हमेशा हमेशा अक्षुण्ण रखें. मैं सबको इतना ही कहना चाहूँगा इस अवसर पर आज कि हमारे सभी देशवासियों को जीवन में सुख, शांति, समृद्धि, स्वास्थ्य, भक्ति, शक्ति और देशभक्ति कायम रहे, बढ़ती रहे.
या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष पंडित किशोर नवसाळकर, उपाध्यक्ष डॉक्टर सुभाष कसबेकरे, सचिव निनाद सोमन, सहसचिव प्रदीप पात्रीकर, न्यू हायस्कूलमधील शाळेच्या मुख्याध्यापिका अदवंसी, महिला महाविद्यालय प्राचार्य अविनाश मोहरील, नूतन कन्या शाळेचे मुख्याध्यापिका टिपसे यासोबतच शिक्षक सह अनेक शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळा समिती पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया यावेळी स्पष्ट केल्यात.
संस्थेमध्ये ध्वजारोहण करण्यासाठी आमच्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून थोर समाजसेवक श्री चंद्रकांतजी जाजोदिया यांना आम्ही बोलावलं होतं आणि आमच्या आग्रही विनंतीला मान देऊन ते देखील आले होते. त्याच्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो.
सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज अतिशय आनंदाचा दिवस असा आहे की आपल्या जुन्या स्कूल नूतन कन्या शाळा महिला महाविद्यालय या ठिकाणी ध्वजवंदन अतिशय आनंदाने सर्व विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि समाजातल्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलं. त्याच्यामध्ये आपल्याला आज जे लाभलेलं आहे हे आपल्या amravati थोर समाजसेवक चंद्रकुमारी जाजोदिया सर आणि आपले कन्या स्कूल मेनचे माजी शिक्षक श्री सुभेदार वसंतराव पाटील, माणिकराव पाटील हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत आणि बॅनर पण आपल्याला या ठिकाणी ध्वजवंदनाकरता आज लाभलेला आहे. अतिशय आनंदाचा असा दिवस आहे. उत्साहाचा सर्वांना आजच्या निमित्ताने शुभेच्छा.